नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना होणार आहे.
पितृपक्ष संपला की लगेच दुसऱ्या दिवशी घटस्थापना होते. यावर्षी घटस्थापना ही
22 सप्टेंबरला होणार आहे, तर दसरा हा 2 ऑक्टोबर गुरुवारी आलेला आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचा उपवास कसा करावा, त्याचबरोबर नवरात्रीच्या उपवासामध्ये काय खावे काय खाऊ नये, स्त्रियांनी कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर उपवास किती दिवस करावा, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, गर्भवती महिलांनी उपवास करावा का, तरच व्रताचे संपूर्ण फळ मिळेल, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चॅनेलवर नवीन असाल तर Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला लगेच नवीन व्हिडिओ पाहता येईल. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
22 सप्टेंबर सोमवारपासून
अश्विन महिन्यातील नवरात्रीचे व्रत सुरू होणार आहे. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतो. नवरात्रीचा उत्सव देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना समर्पित आहे. एका वर्षात 4 नवरात्री असतात, पण फक्त 2च मोठ्या प्रमाणावर साजऱ्या केल्या जातात. चैत्र नवरात्री आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री, ही ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये येते. नवरात्रीच्या काळात हिंदू भक्त देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी 9 दिवस उपवास करतात. उपवासाच्या दिवसाच्या संख्येत कमी जास्त असू शकतं. बरेच लोक सर्व 9 दिवस उपवास करतात, तर काही भक्त असे आहेत जे नवरात्रीचे पहिले 2 किंवा शेवटचे 2 दिवस असे जोड्यांमध्ये उपवास करतात, उठता बसता उपवास करतात. नवरात्रीच्या उपवासातही अनेक प्रकार आहेत. काही लोक या 9 दिवसात फक्त पाणी घेतात, तर काही फळे खातात आणि काही लोक दिवसातून एक वेळा खातात. शिंगाड्याचे पकोडे, साबुदाणा वडा आणि साबुदाणा खिचडी या नवरात्रीच्या काही लोकप्रिय पाककृती आहेत. प्रामुख्याने हे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास असतात, तर ते 2 ते 3 प्रकारे केले जातात. एक उपवास असतो जो फक्त पाणी पिऊन, दुसरा म्हणजे उठता बसता आणि तिसरा म्हणजे सर्व काही खाऊन उपवास केला जातो. नवरात्रीचे उपवास हे सलग 9 दिवसांचे असतात. नवरात्रीचा उपवास हा कसा करावा, तर उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी देखील कमी होईल. आता आपण या नवरात्रीच्या उपवासामध्ये काय खावे याबद्दल माहिती पाहून घेऊया.
तर नवरात्रीच्या उपवासामध्ये आपल्याला भाजीपाल्यामध्ये रात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्या खातात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, कचलू, सुरण किंवा यम, लिंबू, कच्चा किंवा अर्ध पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, पालक, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. यामुळे या पदार्थांचे सेवन देखील तुम्ही करू शकता. पण काही ठिकाणी कोथिंबीर चालत नाही, त्याचप्रमाणे पालक देखील चालत नाही, टोमॅटो देखील चालत नाही. तुमच्या भागामध्ये जशी प्रथा आहे त्यानुसार तुम्ही भाज्या खायच्या आहेत. आमच्या इकडे लाल भोपळा, भेंडी, राजगिऱ्याची भाजी ही खाल्ली जाते. आता कोणती पिठे धान्ये खावीत? तर नवरात्रीच्या उपवासात गहू आणि तांदूळ यासारखे नियमित धान्य खाण्यास परवानगी नाही. नवरात्रीच्या उपवासात तुम्ही शिंगाड्याचे पीठ किंवा राजगिरा पीठ खावे. खिचडी, ढोकळा किंवा खीर बनवताना तांदूळाऐवजी वरईचे तांदूळ वापरू शकता. वरईच्या पिठापासून तुम्ही ढोकळा, खीर बनवू शकता, डोसे बनवू शकता, थालपीठ बनवू शकता. साबुदाणा ही नवरात्रीतील आणखी एक प्रमुख अन्न आहे जे खीर, वडे आणि पापड बनवण्यासाठी वापरले जाऊ शकते. आमच्या भागामध्ये साबुदाण्याचे पीठ व भगरीचे पीठ यापासून भाकरी बनवली जाते आणि ती उपवासाला खाल्ली जाते. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही कोणते फळे खाऊ शकता? तर तुम्ही सर्व प्रकारची हंगामी फळे खाऊ शकता. काही भावूक हे 9 दिवस फक्त फळे आणि दूध पिऊन उपवास करतात, त्यामुळे दररोज ताजी फळी खावेत. नवरात्रीमध्ये सामान्य मीठ वापरत नाही. नवरात्रीच्या काळात स्वयंपाकासाठी पर्याय म्हणून सैंधव मीठ किंवा रॉक मीठ वापरतात. मसाल्यांमुळे तुम्ही जिरे किंवा जिरे पावडर, काळी मिरी पावडर, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, अजवाईन, काळी मिरी, कोरडे डाळिंब व कोकम, चिंच आणि जायफळ वापरू शकता. तुम्ही वापरत असाल तर वापरू शकता किंवा जिरे खात नसाल तर नाही खाल्ले तरी चालेल. काही लोक ताजी कोथिंबीर, लाल मिरची पावडर, सुक्या कैरीची पावडर, चाट मसाला हे देखील उपवासाला खात असतात. त्याचबरोबर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जसे दही, पनीर किंवा कॉटेज चीज, पांढरे लोणी, तूप, मलाई यासारखे पदार्थ खावेत. नवरात्रीच्या उपवासात दूध आणि खवा जास्त प्रमाणात वापरला जातो, त्यामुळे या पदार्थांचे सेवन आवर्जून करा. आता नवरात्रीच्या उपवासामध्ये काय खाऊ नये ते आपण पाहूया. सर्व फास्ट फूड, can केलेले अन्न आणि कांदा किंवा लसूण वापरून केलेले पदार्थ टाळावेत. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या भाविकांनी शेंगा, मसूर, तांदळाचे पीठ, कॉर्नफ्लॉवर, गव्हाचे पीठ आणि रवा खाणे टाळावे. नॉन इटेरियन फूड, अंडी, अल्कोहोल, स्मोकिंग आणि ड्रिंक्स देखील टाळले पाहिजेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्र आत्मनिरीक्षण, आत्मसाक्षात्कार, आत्मशिस्त, आत्मनियंत्रण आणि आध्यात्मिक प्रबोधनासाठी आदर्श आहे. आपल्याला नवरात्रीमध्ये लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या साधारण 2 तास आधी आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला. त्याचबरोबर आपल्याला ध्यान करायचं आहे. 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती आणि मातेला समर्पित मंत्राचे पठण करायचं आहे. अष्टमीला, नवमीला आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. जे लोक दिवसातून फक्त एकच जेवण घेऊन उपवास करतात त्यांनी सूर्यास्तानंतरच उपवास सोडला पाहिजे. जे फळ दुधात आहार घेत आहेत ते नियमित अंतराने जेवू शकतात. सात्विक पदार्थच 9 दिवसांमध्ये दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांना, नवदुर्गांची आपल्याला प्रार्थना करायची आहे.
या
आपल्याला कांदा, लसूण, इतर तामसिक पदार्थाचे सेवन करायचे नाही. त्याचबरोबर या काळात आपल्याला केस नखे कापायचे नाहीत. पुरुषांनी दाढी करू नये, नखे कापू नये. तुमच्या बोलण्याने किंवा कृतीने इतर लोकांना दुखापत होईल किंवा अपमान होईल असे काहीही करू नये. नवरात्रीच्या उपवासात घरातील कोणत्याही प्रकारचे कलह, भांडणे टाळा. असे मानले जाते की ज्या घरात शांती असते तिथे सुख समृद्धी येते. राग आणि खोटे बोलणे टाळावे. केवळ या 9 दिवसांसाठीच नव्हे तर कधीच अशा गोष्टी करू नये असे सांगितले जाते. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे महिलांचा आदर करा. केवळ हे 9 दिवसच नाही तर दुर्गादेवीची कृपा मिळावी म्हणून नेहमी स्त्रियांचा आदर करा. आपल्याला नवरात्रीमध्ये एकदा तरी लहान मुलींना जेवायला घालायचं आहे. लहान मुलींना जेवण देण्यापूर्वी दुर्गादेवीला प्रसाद द्यावा. दुर्गादेवीला प्रसाद, जो प्रसाद अर्पण करणार तर त्यात लसूण आणि कांद्याचा वापर करू नका. पूजेचे कोणतेही नियम आणि विधी यांचे उल्लंघन करू नका. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला बेडवर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही, तर खाली फरशीवर अंथरूण टाकून झोपायचं आहे. त्याचबरोबर काही लोक जे 9 दिवस उपवास धरतात तर त्यावेळेस चामड्याची चप्पल देखील घालत नाहीत. तर यावेळी आपल्याला स्त्रियांनी कडकडीत असे ब्रह्मचर्य पाळायचं आहे. नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. शक्तिस्वरूप देवीची आराधना करण्यासाठी नवरात्र सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ कालावधी मानला गेला आहे. आता स्त्रियांनी कोणते नियम पाळायचे आहेत तर नवरात्रीमध्ये जर का स्त्रीला मासिक धर्म आला तर काय करायचं असा प्रश्न बहुतांश वेळेला महिलांना पडतो. नवरात्र व्रताचरण हे बहुसंख्य महिलांकडूनच केले जाते. नवरात्राच्या सुरुवातीलाच मासिक धर्म आल्यास व्रत करू नये. अशा वेळी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी व्रत करावे असे सांगितले जाते. या कालावधीत देवीच्या मूर्तीला स्पर्श करू नये, तसेच कोणत्याही पूजा साहित्याला स्पर्श करू नये असे सांगितले जाते. मनातल्या मनात दुर्गा सप्तशतीचे पठण तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ नसल्यास तुम्ही मोबाईलमधून डाउनलोड करून दुर्गा सप्तशती म्हटले जाऊ शकते. एकांतात बसूनही तुम्ही या पाठाचे पठण करू शकता. मात्र अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करूनच सप्तशतीचे पठण करावे असे सांगितले जाते. जर नवरात्रीमध्ये तुम्ही व्रताचा संकल्प घेतल्यानंतर तुम्हाला मासिक धर्म आला, व्रतपूजन कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडून करून घ्यायचं आहे.
जर कुटुंबात अन्य सदस्य नसेल तर दुसऱ्या कुणाकडून व्रतपूजन करून घ्यावे. दुर्गा सप्तशतीचे पठण किंवा श्रवण केल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळते असे सांगितले जाते. जे नवरात्रीचे उपवास करतो तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचे पठण आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवासमोर 9 दिवस अखंड ज्योत देखील लावायची आहे. ही ज्योत आपल्याला विझू द्यायची नाही. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर आपल्याला आशीर्वाद देत असते, आपल्यावर प्रसन्न होत असते. तर उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडायचा आहे? तर काही ठिकाणी नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला घट उठवले जातात, तर काही ठिकाणी दसऱ्या दिवशी घट उठवले जातात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे तशा प्रकारे तुम्ही घट उठवायचा आहे. तुम्ही नवमी तिथीला किंवा दसऱ्याला उपवास सोडत असाल तर आपल्याला आंबाड्याची भाजी किंवा करडीची भाजी आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी दाखवून आपल्याला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. तुमच्या भागामध्ये जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी घट उठणार आहे त्या दिवशी सकाळी आपल्याला घट स्वच्छ धुवून काढायचा आहे, घटाला माळ घालायची आहे. त्यानंतर आपल्याला करडीची किंवा आंबाड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवून आपल्याला घट हलवायचा आहे. तर गर्भवती महिलांनी उपवास करावा का? तर नवरात्रीच्या काळात उपवास केल्याने शरीर डिटॉक्स होते आणि आतड्यांना आराम मिळतो. याचे शरीरासाठी अनेक फायदे आहेत. परंतु उपवासात पूर्णपणे उपाशी राहू नये. उपवासातील अन्नपदार्थांचे सेवन योग्य प्रकारे करावे. उपवासात जास्त वेळ उपाशी राहिल्याने आम्लपित्त, अशक्तपणा आणि डोकेदुखी होऊ शकते आणि उपवासात पुरेसे पाणी न पिल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलन बिघडू शकते. उपवासाच्या वेळी काहीही न खाल्ल्याने देखील मायग्रेन होऊ शकते. नवरात्रीमध्ये गर्भवती महिलांना पूर्ण 9 दिवस उपवास करणे शक्यतो टाळावे. जास्त वेळ उपाशी राहिल्याने त्यांची तब्येत बिघडू शकते. जर गरोदर महिलांना उपवास करायचा असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय उपवास करू नये. आणि जर उपवास धरायचा असेल तर गरोदर महिलांनी नवरात्रीच्या उपवासात पुरेसे पाणी प्यावे. त्याचबरोबर गरोदर महिलांनी उपवासात दिवसा वेळोवेळी फळांचे सेवन करावे. तुम्ही जेवणादरम्यान ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. शरीराला योग्य प्रमाणात पोषक द्रव्ये मिळत राहतील आणि अशक्तपणा देखील येणार नाहीत. प्रथिनयुक्त पदार्थ खायचे आहेत, जसे की चीज, दही आणि बटर याचं सेवन करायचं आहे. गरोदर महिलांना जर उपवास धरायचा असेल तर पूर्ण काळजी घेऊनच उपवास धरायचा आहे, पोटभर जेवण करायचं आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीचा उपवास आपल्याला करायचा आहे. या नवरात्रीच्या उपवासात काय खायचं आहे, काय खायचं नाही, स्त्रियांनी कोणते नियम पाळायचे आहेत, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडायचा आहे, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी उपवास करावा का, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. हे नियम सर्व पाळले तरच व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशा प्रकारे नवरात्रीचा उपवास आपल्याला करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.